26 डिसेंबर हा दिवस वीर बाल दिवस म्हणून घोषित केला, कारण याच दिवशी शीख समुदायाचे 10वे गुरु श्री गुरु गोविंद सिंगजी यांच्या दोन्ही मुलांनी साहेबजादे जोरावर सिंग आणि साहेबजादे फतेह सिंग यांनी शहादत दिली होती. ज्यावेळी मोगलांनी आपल्यावर आक्रमण केलं होतं, देव, देश आणि धर्म वाचवण्याकरता, संस्कृती वाचवण्याकरता गुरु गोविंद सिंगजी यांच्या परिवाराचं हे बलिदान आणि विशेषतः या बालकांचं बलिदान हे अतिशय प्रेरणादायी आहे. आणि म्हणून त्यातनं सर्वांना प्रेरणा मिळावी म्हणून हा वीर बाल दिवस साजरा करण्याकरता आज मी या ठिकाणी आलो आहे.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.